तारदाळमधील चर्मकार समाजाचा सानिका आवाडे व प्रियंका खोबरे यांना जाहीर पाठिंबा. कोरोची जिल्हा परिषदेचे भाजपचे उमेदवार सानिका आवाडे व तारदाळ खोतवाडी पंचायत समितीचे भाजपचे उमेदवार प्रियंका खोबरे यांना तारदाळमधील समस्त चर्मकार समाज यांच्या वतीने जाहीर पाठिंब्याचे पत्र देण्यात आले. यावेळी प्रसाद खोबरे म्हणाले, आवाडे कुटुंबियांकडून तारदाळमध्ये विविध विकास कामे झालेली आहेत. भविष्यात ही गावातील प्रलंबित कामे मार्गी लागतील. तसेच यशवंत वाणी म्हणाले, सानिका आवाडे दिदीला निवडून देऊन तारदाळ खोतवाडीचा सर्वांगीण विकास साधूया. सानिका आवाडे म्हणाल्या की आजपर्यंत अनेक विकास कामे केलेली आहेत. खासदार, आमदार हे आपले हक्काचे असल्याने यापुढेही महिलांसाठी विशेष काम करीत महिलांच्या हक्कासाठी मी सर्वतोपरी प्रयत्न करण्यास कटिबद्ध असल्याचे सांगितले. यावेळी प्रसाद खोबरे, यशवंत वाणी, सूर्यकांत जाधव, योगेश वाणी, शुभम नलवडे, दादासो खांडेकर, मारुती खांडेकर, चंद्रकांत खांडेकर, निखिल खांडेकर, अशोक खांडेकर, सुभाष खांडेकर, श्रावण खांडेकर, संतोष खांडेकर, फुटबॉल खांडेकर, कुबेर खांडेकर, ओंकार खांडेकर यांच्यासह चर्मकार समाजातील महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. सूत्रसंचालन व आभार श्रावण खांडेकर यांनी केले.
ऐकायला आहे इथं, काहीही असेल मी आहे इथं. मग तुम्ही आता येणारच आहे लवकर. पेन्शनचं असेल तुम्ही सांगितल्यासारखं, किंवा लाडकी बहीण योजनाचं काय असेल, किंवा कित्येक गोष्टी आता महिलांच्या किती अडीअडचणी आहेत हे तेही असेल, किंवा मुलांसाठी आता मी मला हेही माहिती मिळाली की मुलांसाठी बस जे कॉलेजसाठी जातात मग येताना त्यांना बसची परत अडचण होते, हे असू दे, किंवा कचऱ्याचे क-, कचऱ्याची पण अडचण जायची आहे आणि ते शंभरवरनं एकशे दहापर्यंत घेऊन जायचं आहे. म्हणजे आपल्या विचाराचे पण पलीकडचे कामं या ठिकाणी आपण जिल्हा परिषदच्या माध्यमातून आपल्या गावात करू शकतो आणि आपल्याला ते करायचं आहे. स्ट्रीट लाईट आज या ठिकाणी आपण लावलेले आहे, सोलारचेही लावू शकतो. मग असे कित्येक वेगळे वेगळे गोष्टी आपण, अ, करू शकतो आणि ते आपण जिल्हा परिषदच्या माध्यमातून करू शकतो. आणि त्या व्यतिरिक्त आज सा-, काका सांगितल्यासारखं आज आमदार आपले आहेत, खासदार आपले आहेत आणि जे दिल्लीत आहे ते आपल्याला गल्लीत पाहिजे आणि आपल्याला कामं आपल्या भागात आपल्याला जास्तीत जास्त कसं करता येईल हे बघायचं आहे. आणि तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाची, पाठिंबाचं मी परत धन्यवाद.